दर महिन्याला पाळी येण्याची तारीख थोडीशी पुढे मागे होणं नॉर्मल आहे, पण नेहमीच पाळी उशिरा येत असेल, म्हणजेच दोन ते तीन महिन्यांच्या कालावधीनंतर पाळी येत असेल तर महिलांच्या मनात अनेक समज गैरसमज तयार होतात. अशात वजन वाढलं किंवा पोट सुटलं तर पाळी अनियमित आल्यानं वजन वाढलं असावं अशा शंकासुद्धा मनात येतात. पाळी नियमित न येणं आणि वजन वाढ याचा काही संबंध आहे का? खरंच अनियमित पाळीमुळे वजन वाढतं का? हेच आज आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर राजश्री तायशेटे यांनी याबद्दल खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. खरं तर वजन वाढ आणि अनियमित मासिक पाळी यामध्ये संबंध आहे. हो, बऱ्याचदा हे वजन पोट आणि मांड्यांच्या वरच्या भागात दिसून येतं आणि यामुळेच वेस्ट आणि हिप रेशो चेंज सुद्धा होतो. हा बदल झाल्यानंतर पाळी अनियमित होते. याचं कारण असं की हे शरीरातलं पेरिफेरल फॅट्स टेस्टोस्टेरॉन हॉर्मोनलमुळे तयार होतं. पी सी ओ डी आणि पी सी ओ एसवर सगळ्यात मोठा उपाय वजन कमी करणं हाच आहे. तीन ते चार महिन्यात महिला जेव्हा वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असतात त्यानंतर पाळी नियमित होते आणि आरोग्याच्या बऱ्याच समस्या कमी होतात असं आत्तापर्यंत पाहण्यात आलंय. यासाठी वजन नियंत्रणात ठेवणं किंवा वाढू न देणं तितकंच आवश्यक आहे. पाळी अनियमितपणे येण्याची अजून बरीचशी कारणं आहेत. नंबर वन, जास्त तणावामुळेही periods उशिरा होऊ शकतात किंवा एखादा महिना periods स्किपसुद्धा होऊ शकतात. नंबर टू, जास्त व्यायाम हे सुद्धा मासिक पाळी उशिरा येण्याचं कारण ठरू शकतं. नंबर थ्री, शरीरात पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे बऱ्याचदा मासिक पाळी वेळेवर येत नाही. नंबर फोर, गर्भनिरोधक औषधांच्या वापरामुळे सुद्धा असं होऊ शकतं. नंबर फाईव्ह, स्त्री रजोनिवृत्तीच्या जवळ असली तरीही मासिक पाळीला उशीर होऊ शकतो. Number six, thyroid, P C O S किंवा इतर कोणत्याही हॉर्मोनल विकारांमुळेही मासिक पाळीला उशीर होऊ शकतो. पण मासिक पाळी अनियमितपणे येत असल्यामुळे वजन वाढलंय का हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते मासिक पाळी दरम्यान करू नका, कारण बहुतेक स्त्रिया त्यांच्या मासिक पाळीत दोन ते तीन किलो वजन वाढवतात. पण हे वजन शरीराचं वजन नसून सामान्यतः पाण्याचं वजन असतं आणि मासिक पाळी संपल्यानंतर अतिरिक्त वजन स्वतःच कमी होऊन जातं. आणि हे जे बदल आहेत ते साधारणपणे मासिक पाळी येण्याच्या तीन ते चार दिवस आधी दिसतात. त्यामुळे मासिक पाळीच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमचं वजन चेक करू शकता, जेणेकरून तुमचं खरंच वजन वाढलंय का याची माहिती तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीने periods जर वेळेवर येत नसतील तर त्यामुळे वजन वाढतं का हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.